जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. माजी आमदार उल्हासदादा पाटील यांचे आवाहन, राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा. शिरोळ येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ श्वेता दादासो काळे या असून त्यांच्यासह शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा असे आवाहन शिरोळचे माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी केले आहे. चला तर मग पाहूया पुढे काय म्हणाले ते. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.
उद्या होणाऱ्या शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आज ही पदयात्रा सुरू आहे. ग्रामीण भागातल्या समस्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या तळागाळातल्या सगळ्या लोकांच्याबरोबर ज्या लोकांनी खांद्याला खांदा लावून काम केलं आहे, तिथलं जीवन भोगलं आहे, अशा लोकांना खऱ्या अर्थानं इथल्या परिस्थिती जाणीव आहे. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून ज्या उमेदवारांची निवड करण्यात आल्या हे सगळे उमेदवार तळागाळातल्या सगळ्या लोकांच्या बरोबर पूर्वीपासूनच राहत असल्यामुळं या सगळ्या लोकांना जाणीव आहे. आणि म्हणून राजर्षी शाहू विकास आघाडीनं कुठल्याही <clears throat> आमिषाला बळी पडणाऱ्या उमेदवारांना निवड केलेली नाही. जे उमेदवार या ठिकाणी आता आपल्यासमोर मतदान मागण्यासाठी येणार आहे त्याच्यामध्ये श्वेता दादासाहेब काळे, आमचे सहकारी मित्र प्रवीण खाडे आणि त्याचबरोबर इथं असणाऱ्या भारमल वहिनी या सगळ्या अतिशय सामान्य आणि होतकरू कुटुंबातून आल्यामुळं इथल्या जनतेचं आणि या खास करून या प्रभागातल्या लोकांचं या लोकांच्यावरती विशेष प्रेम आहे. आणि म्हणून आम्ही मंडळी तुम्हा सर्वांना कळकळीचं आवाहन करतोय, खऱ्या अर्थाने या ग्रामीण भागातल्या खास करून या बेघर माळ असल्या बिरोबा माळावरच्या किंवा खाया खालच्या कोळी गल्लीच्या मुली विदल्या या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं हेच लोक कटिबद्ध राहतील याचा मला विश्वास आहे. अमरसिंह पाटलांच्या माध्यमातून असो, या ठिकाणचे आता विद्यमान आमदार राजन पाटील यड्रावकरांच्या माध्यमातून असो किंवा चौदा ते एकोणीस या कालावधी माझ्या आमदारकीच्या कालावधीमध्ये असो, दत्त महाराजांच्या कृपाआशीर्वादानं जो कन्या सोहळा झाला त्याच्यामध्ये तब्बल एकशे एकवीस कोटी सदुसष्ट लाख रुपयाची विकासाची कामं आपण केली. ग्रामीण भागातल्या सा समस्या मला नवीन नव्हत्या. ज्या ठिकाणी मी लहानाचा मोठा झालो त्या ठिकाणचे रस्ते ग्रामीण भागातले असोत किंवा शहरातले असोत हे सगळं बघितल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या सोयीसुविधा करता येतील, फुलं बांधता येतील, त्या सगळ्या आपण केल्या. कन्यागताच्या माध्यमातून नुसतं एका नशीमवाडीमध्ये नव्हे तर संपूर्ण शिरोळमध्ये जेवढ्या म्हणून अडचणी होत्या तेवढ्या सगळ्या दूर करायचं काम केलं. दत्त महाराजांच्या कृपाआशीर्वादानं निश्चितपणे हे पॅनेल प्रचंड मोठ्या ताकदीनं निवडून येईल अशी मला खात्री आहे. या लोकांचाही उमेदवारांच्यावरती विश्वास आहे आणि उमेदवारांचाही मतदारांच्यावरती विश्वास आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता शिट्टी या चिन्हासमोरचं बटन दाबून हे पॅनेल ताकदीने त्या ठिकाणी काम करेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.